आहार देणाऱ्या बियाणांचं संवर्धन केलं जावं असंही त्यांनी सांगितलं. विधानपरिषदेच्या उपसभापती डॉ निलम गोऱ्हे यांनी काल राजगुरुनगर इथं जाऊन अत्याचारपीडित मुलीच्या पालकांची भेट घेतली. या मुलीच्या हत्येच्या निषेधार्थ उपोषणाला बसलेल्या कुटुंबियांशी त्यांनी चर्चा करून त्वरित कारवाई करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. या आश्वासनामुळे कुटुंबियांनी आपलं उपोषण मागे घेतलं. या घटनेचं दोषारोपपत्र लवकरात लवकर दाखल केलं जाईल आणि खटल्याचा निकाल लवकर लावण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन त्यांनी दिलं.
की अनेक खटले आपण प्रत्येक खटला फास्ट ट्रॅकमध्ये म्हणतो, पण हा फास्ट ट्रॅकमधला जो ट्रॅक आहे तो किती पुढे चालू आहे हे बघणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मी इथं ओव्हरऑल अशी मागणी केलेली आहे की ज्या प्रलंबित केसेस आहेत त्याच्यासाठी कोर्टसुद्धा ओव्हरऑल 2 शिफ्टमध्ये सकाळी 8 ते दुपारी 3 आणि 4 ते रात्री 10 मनुष्यबळ सरकारने अधिक द्यावं, कारण हा एकाच खटल्याचा विषय नाही आहे. कल्याण असेल, बदलापूर असेल, प्रत्येक याच्यामध्ये लोकांची हीच मागणी आहे की लवकर निकाल मिळाला पाहिजे. नवीन दंडसंहितेच्या नुसार अशा घटनांच्यामध्ये 6 महिन्यात खरं तर निकाल लागला पाहिजे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त दिरंगाई झाली तर अशा न्यायालयसुद्धा म्हणतं की आम्ही किती केसेस प्रायोरिटीवर घेणार. आणि त्यामुळे फास्ट ट्रॅक म्हणण्यापेक्षा फास्ट स्वरूपाची एखादी द्रुतगती न्यायव्यवस्था उभं करण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने प्रयत्न करावेत असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
राजगुरुनगर इथं एका आरोपीनं दोन अल्पवयीन बहिणींवर अत्याचार करून त्यांची हत्या केल्याची घटना घडली आहे. आता राज्याच्या